नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन प्रकारचे पोहे करणार आहेत, ते म्हणजे वाफेवरचे पोहे. ते कसे करायचे त्याचा व्हिडिओ आपण बघूया. ह्याच्या आधी आपण दडपे पोह्याचा व्हिडिओ बघितलेला आहे. आता वाफेवरचे पोहे म्हणजे स्टीम पोहे कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. पोहे घेतले ते दोन तीन वाट्या पोहे घेतलेत, हे स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन वेळा धुवून घ्यायचे. हे एका चाळणीत काढूया. पोहे धुवून धुवून ठेवले थोडीशी भिजायला, तोपर्यंत आपण वाफ वाफ हे पाणी ठेवूया गरम करायला. पाणी ठेवते मी एक दोन मिनटं. पोहे थोडेसे भिजून देऊया पाणी उकळेपर्यंत. पाणी उकळलेलं आहे, पोहे पण आपले भिजलेले आहेत बघा. आता ह्याच्यात आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार, हळद, थोडीशी साखर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मीठ आणि साखर हळद लावून घ्यायची आणि ही वाफ वाफवायला ठेवूया. आता पाणी उकळलेलं आहे, ह्याच्यावर मी चाळण ठेवते. एक पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे.
पोहे आपले वाफून झाले ते बघा, वाफ यायला लागले चांगले. गॅस बंद करायचा आणि आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. ह्याच्यात कांदा घालायचा नाही आहे. दोन तीन चमचे मी तेल घातले कढईमध्ये. वाफ आलेली आहे.
गणपती जय बाप्पा.
तेल ता तापा लागले.
जय बाप्पा.
मोहरी घातली, जिरं, हिंग घालायचा, शेंगदाणे घालायचे थोडे. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे.
नको की जाणतो बाळा आता.
कढीपत्ता, मिरच्या घालायच्या. चार मिरच्या चिरून घेतल्यात मी. थोडीशी हळद घालूया, त्याच्यात घातलेले आहे चिमूटभर. आणि ही फोडणी आता आपण पोह्यावर ओतून घ्यायची. चांगलं हलवून घ्यायचं. हे गरम गरम आपले स्टीम पोहे, वाफेवरचे पोहे तयार झाले. ह्याच्यात वरनं कांदा तुम्ही चिरून कच्चा घातला तरी पण छान लागतात. डिशमध्ये काढते मी. कोथिंबीर घालूया.
आणि लिंबूची फोड. हे आपले वाफेवरचे पोहे म्हणजे स्टीम पोहे तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.